Vrishchik rashi. आजचा दिवस या राशीसाठी धोक्याचा की वरदानाचा? सत्य जाणून घ्या. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस सामान्य नाही. आजचा दिवस असा आहे की एक छोटा निर्णय तुमचं आयुष्य वाचवू शकतो किंवा खोल गर्तेत ढकलू शकतो. वृश्चिक राशीवाल्यांनो, आज तुम्हाला अस्वस्थ वाटतंय का? कारण नसताना छातीत जडपणा, मनात सतत चाललेली विचारांची गर्दी आणि एखादी गोष्ट आतून ओरडतीये, काहीतरी होणार आहे. जर असं वाटत असेल तर हा व्हिडिओ मधोमधही सोडू नका, कारण शेवटी एक गोष्ट सांगणार आहे जी तुमचं सगळं चित्र बदलू शकते. कॉमेंटमध्ये मी ऐकतोय असं लिहा, कारण आजचा संदेश दुर्लक्ष करण्यासाठी नाही. वृश्चिक राशीचं अंतःकरण आज असं का बेचैन आहे? वृश्चिक राशी म्हणजे खोल समुद्र, वरून शांत पण आत प्रचंड वादळ. आज हे वादळ जास्त जाणवतंय. आज तुमचं मन मागच्या काही दिवसांत घडलेल्या गोष्टी पुन्हा पुन्हा आठवत आहे. कुणी तुमच्याशी अन्याय केला, कुणी विश्वासघात केला किंवा तुम्ही स्वतःशीच प्रामाणिक राहू शकला नाहीत. या सगळ्या गोष्टी आज डोकंवर काढत आहेत. आजचा दिवस तुम्हाला पळून जायला सांगत नाही, तर थांबून सत्य बघायला भाग पाडतो. आज वृश्चिक राशीने काय टाळलं पाहिजे? सर्वात आधी सत्य सांगतो. हो, आज धोकाही आहे, पण हा धोका बाहेरून नाही, हा धोका तुमच्या भावनांमधून आहे. आज तुम्ही रागाच्या भरात बोलू शकता, चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवू शकता, मीच बरोबर या हट्टात नातं तोडू शकता. विशेषतः आज कोणाशीही कडवट शब्दांत चर्चा करू नका. एक वाक्य इतकं खोल जखम देऊ शकतं की पुढे माफीचाही उपयोग उरणार नाही. तुमच्या आयुष्यात सध्या कुणाशी तणाव चालू आहे? कॉमेंटमध्ये फक्त होय किंवा नाही असे लिहा. आजचा दिवस कसोटीचा. वृश्चिक राशीचं प्रेम फार खोल असतं, पण आज तेच प्रेम दुखावण्याचं कारण बनू शकतं. आज जोडीदाराकडून दुर्लक्ष जाणवेल, तुमच्या भावना समजून घेतल्या जात नाहीत असं वाटेल, मी एकटाच लढतोय अशी भावना येईल. पण लक्षात ठेवा, आज समोरची व्यक्ती वाईट नाही, फक्त वेळीच ऐकायला तयार नाही. आज बोलण्यापेक्षा ऐकणं जास्त महत्त्वाचं आहे. करिअर आणि पैसा, धोका की संधी? आज कामाच्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्यांवर विश्वास ठेवू नका. कुणी तुमची कल्पना वापरू शकतं, कुणी तुमच्यावर दोष ढकलू शकतं. पण जर आज तुम्ही संयम ठेवला तर पुढच्या काही दिवसात तुमच्यासाठी एक मोठं दार उघडणार आहे. आज मेहनत दिसणार नाही, पण आज टाळलेली चूक उद्या मोठं नुकसान वाचवेल. तुम्ही सध्या नोकरी, व्यवसाय की आर्थिक अडचणीत आहात? कॉमेंटमध्ये एक शब्द लिहा, जॉब, बिझनेस, प्रॉब्लेम.
आता लक्ष देऊ नका, कारण इथेच बहुतेक लोक व्हिडिओ सोडतात आणि सर्वात महत्त्वाचा संदेश चुकवतात. आजचा दिवस फक्त धोका घेऊन आलेला नाही, आजचा दिवस तुमची जुनी कर्म साफ करण्यासाठी आला आहे. आज एखाद्या सत्य उघड होईल, एखाद्या व्यक्तीचं खरं रूप दिसेल किंवा तुमच्याच आतली शक्ती जागी होईल. आज तुम्हाला समजेल की तुम्ही किती सहन केलं आहे आणि हीच जाणीव तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे. आज स्वामी तुमच्याशी बोलत आहेत. आज जर अचानक एखादं वाक्य कानावर पडलं, एखादा जुना फोटो समोर आला किंवा मनात न बोलावता नाव उमटलं, तर समजा तो योगायोग नाही. आज दैवी शक्ती तुम्हाला सावध करतीये आणि मार्ग दाखवतीये. आज रात्री झोपण्याआधी फक्त एवढंच म्हणा, माझा मार्ग मला स्पष्ट दाखवा. आजचा एक उपाय, अत्यंत साधा पण प्रभावी. आज कोणताही मोठा उपाय नको, फक्त आज कुणाला अपमान करू नका. आज स्वतःला दोष देणं थांबवा आणि आज एक क्षण शांत बसून श्वासावर लक्ष द्या. हा एक दिवस तुमच्या आतल्या जखमा भरून काढायला पुरेसा आहे. वृश्चिक राशीवाल्यांनो, आजचा दिवस तुम्हाला तोडायला नाही, घडवायला आला आहे. हो, आज वेदना जाणवतील, पण ह्या वेदनाच तुम्हाला पुढच्या पातळीवर घेऊन जाणार आहेत. जर तुम्ही आज संयम ठेवला तर लवकरच तुम्ही मागे वळून म्हणाल, तो दिवस माझ्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट होता. जर हा संदेश तुमच्या मनाला लागला असेल तर कॉमेंटमध्ये विश्वास असं नक्की लिहा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि नियतीवर थोडा जास्त. जय जय स्वामी समर्थ. आणि हो, असा प्रामाणिक खोल संदेश तुमच्या राशीसाठी दररोज हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.